चिवडा तिकड लागायला हो, बोलाय ना पटकी नाही.
अरे आणले पोत गुळीचं एक वंजळ, एक वंजळ पेन, एक पेन मक्का.
गुळी पेंड आणली हो काही वायला. पेंड एक एक खुराक हे म- भुसा मका भुसा आणि गुळी पेंड. तर या गुळी पेंडीनं जरा बैल तरतरी सुटत या. ते बैल कसे लागले ते करायला. गुन्ह्या देऊ का देऊ देऊ का गुन्ह्या देऊ? <coughs> लयच पांढरे खडखड दिसायलीत ना गुन्ह्याच्या अंगावर ते पट्टा दिसतो बघा तसा मारल्या पण दिसतो तरी. हो का धरे
वाघ वाघ.
वाघ आहेत.
वाघ आहे काय?
हम्म. बघा आता कधी
वाघाच्या खांद्यावर बी तसं काळ काळ काय झाले आहे आपल्या गुन्ह्याच्या बी?
आता गाडी वाढायला आता बघ कशी खायची गुळी, खान ना खान ना खान.
त्यांना आता हे- हे- ह्याच्यात टाका. पहिले त्यांना ठेवले ना.
हम्म.
आज म्हणते पिंडीला कसं काय वेगळी चव आली या.
हम्म. त्याच्यात गुळ असते, गुळ असते ते.
गुळ असते म्हणजे
गुळ गुळ सुग्रास म्हणते त्याला, सुग्रास. बघ कसं खायला
चार टोपले काय दिले, चार टोपले मध्ये जास्ती त्यांना ठेवतो पेंड. टाका एक टोपली हो का तर लगेच चार बायला लगेच अं, हे करायचं. हो का ते पाणी घ्यावं
ह्याला शेणाला करावं लागणार आहे. कुठलं कुठलं जमतंय पेन झाला काय
कशाला शेणाला काय होत ना ठेवा. ह्याला करू काय चांगलं मग ह्याला एक पाणी ठेवला दोन दिवस पाणी ठेवलं ना ते मुरून वर येते मग ते शेणा ठेवावं लागेल हे चांगलं करावं लागेल.
नको राहू दे. नाही आता राहू दे, काय नाही.
आपण आता ह्याच्यात पाणी टाकून ठेवते ना मग घासून घुसून नादर होत या.
राहू दे, शेणाच्या शेणाला राहू दे.
हा बैलाकडे येईन बरं का अण्णा.
बैला खालीच पाणी येणार आहे पण
पाणी आले ना पाणी आले पाणी आले गे.
पाणी आले पण सोडलं की बैला खालीच येते पाणी. ए गुन्हे
बैल लय बघायला इकडे सोन्या गुन्ह्याला बघायला बघा मालक तुमच्याकडे.
तर
सोन्या तर लयच बघायला भाऊ गुन्ह्याला लय राग यायला मुंडका हलवायला लागला गुन्ह्या. मालक गुन्ह्याला बघायला गुन्ह्या गुन्ह्या. अरे बाबा आय बाबा तुला काय करायला लागले मी तुला काय का पेन? अण्णा पाणी भरायचं होतं ना वा- वापस यायला का? बरं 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 मला वाटलं पाणी म्हणलं इथं आले तर वळविलं इकडे तिकडे. अरे बाबा का मग तरी मला हात धुयचा तू ये तरी काय आहे इकडे तिकडे जाऊ द्याय ना गेले माणसाला.
पेंट ठेवा ना मग जवळ येऊन.
गुन्ह्या मार खाशील बरं का तुम्ही. हा ना त्यांना जरा वाढवली मालक.
तेव्हा किती वाढली का? पहा हजार आहे. तुम्हाला ज्यांना वाढवा म्हणते त्यांना वाढवणार आणि ज्यांना वाढवायची नाही
वाढ तीन वंजले आहेत ना म्हणे, तू बघत
म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये फरक दिसतोय म्हणा ना मला.
आता काय सांगू,
तीन वंजले आहेत ना त्या. आज लय हाणलं चाटून पुसून चाटून पुसूनच खाल्लं बघ बघा.
टोपले बी खायला फोडून, टोपले बी खायला फोडून.
हा टोपलं नाही काही खाईन त्याला. आता बघ खाल्ली ते पिढच वाढली रात्री. बघ सोन्याची पीड वाढली बघ,
हम्म.
वाढली बघ आता.
गुन्ह्याला खायला पण सण सण गुन्ह्याला खातोय सण.
हा
त्याचे काळा टोपले ते खाते आणि फोडून टोपले.
ते उरीत होता बघ, काल खायला नाही त्यानं.
हम्म.
आणि गोळी म्हणले की चाटून हाणली, टोपलं बी खायले तेव्हा.
<laughs>
चाटा जरा त्यात त्याच्यात. हा संपला तुमचा अवतार. यांना ठेवतो, मग तिला पाणी पाजतो.
कशी बांधायची ती राव पुढे.
अरे दे रे रे नाही एवढा घातला तुला डबल आले आता. काल नुसतं उगं
खात नव्हता काल,
खात नाही त्यानं, वाटोळ केलं टोपलं.
आज लय खायलेत.
गुळी खायला गोड लागते ना, गुळ असतो त्याच्यात. त्याच्यानं त्यांना वाटायला आऊ द्या, मीठ आहे गुळ आहे.
म्हशीला
म्हशीला म्हशीला गेले
तवर काय नाही तिला लय लय पेंड होईल ना, टोपलं भरून ना चांगलं अर्ध्याच्या वर चाललं.
खाऊ दे, खान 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 काम करते ते. खाऊ दे, असे बघाट करायचे बैल बुलडर झाले भाई, वाहडन तेन खाऊन.
त्यातलं एकले मारतोय लागन वरी.
बघ कशी आहे गोळीचं पाणी लागलं की हुम बघ कसं खायला त्यानं काल त्यानं टोपलं.
अगं किती पैसे गेले तिथे, तुला बियाणीस त्याला बियाणीस, पैसे दोन तीन हजाराजवळ गेले ना. संगीतला बोलू मटण आणण्यासाठी करू लागली. नाही नाही आणायचं मटण.
नाही ते खाऊन पिऊन हे बघा हात दो दाब हे बघ एका असा मुस्काडी नाही कोणी पुढे आला की.
कोणी येणार पुढं? मीच आहे पुढं.
अरे भांडणं केलं मला बोलवा तुम्ही, बोलता ना पोरायला की मित्र मित्र मला बोलवा तुम्ही. एका फटक्यात म्हटलं पाहिजे.
हा गं.
हात नाही पुरला तरी उभा राहून वरी
सात ना.
पण आणा तेवढं करा उपकार. उद्या जायचं पडा.
उद्या पडत जायचं.
तिला बोलवा तिला बोलवा रे इकडे शेण सार एवढं.
ऐ चल शेण सारवायचं.
तुम्हीच म्हणलात मला बोलवा, बोलवायला लागले शेण
तुला बोलाव म्हणलेत ना, तुला बोलायलेत नाही.
शेण काढाय नाही बाबा, कुणी आलं माझ्या दादातलं तर मला सांगा.
मी एका बुकीत तू एका बँडच करते.
आता मला कोण या नाही, फक्त शेण काढाय बोलवायला लागले तुला बाबा.
शेण काढ ना का? शिव कोणाचा आयफोन आहे वा?
वहिनीचा आयफोन
ऐ, तीन कॅमेऱ्याचा आयफोन आहे त्यो.
असला करला आयफोन आहे. धर म्हणजे तुला तुला राहू दे.
माझा बिना डोळ्याचा आहे ना, मला माझ्याकडे आहे
अरे वा,
त्यांचा चार चार कॅमेऱ्याचा आहे त्यांचा.
सॅमसंग आहे बाबा अल्ट्रा त्रेपन्न. सॅमसंग अल्ट्रा सॅमसंग अल्ट्रा त्रेपन्न.
इकडे घ्या घे.
तुमचा हे धरा
हा, माझा तीन कॅमेऱ्याचा आयफोन आहे. चिड्डी सुद्धा काढली नाही आणि का आयफोनची उग सांगायला लागलं तर.
आहे, धर रे आहे मोबाईल धर की बस.